जालना नांदेड समृद्धी महामार्ग होतोय. एकूण 179 किलोमीटरची लांबी आहे. परभणीत 4 तालुके, नांदेड जिल्ह्यातला एक तालुका, जालन्यात 3, 87 गावातून महामार्ग जाणार आहे वगैरे वगैरे. 14,000 कोटी रुपये एवढा खर्च होता. आता तो वाढून 22,000 कोटी झालाय. अधिसूचना निघून 4 वर्षे झाली अध्यक्ष महोदय, पण शेतकऱ्यांना अजून मोबदला मिळालेला नाही. अध्यक्ष महोदय, शेतजमिनीचे मूल्यांकन 2017 पासून वाढलेले नसल्याने आता मिळणाऱ्या मावेजामध्ये व बाजारभावामध्ये खूप मोठी तफावत आहे. मूल्यांकन करत असताना त्या गावातील खरेदी खताची सरासरी काढून सर्वात जास्त किमतीचे खरेदी खत ग्राह्य धरलं पाहिजे. 18 ते 21 या 3 वर्षात 10% प्रतिवर्षी वाढ याप्रमाणे वाढ देऊन मोबदला द्यावा अशी त्यांची मागणी आहे. मागच्या झाडांच्यासाठी देखील कोविड काळात वेगळे दर, डाळिंबाला 3400, सीताफळ 750, आंबा 8 ते 10 हजार कमी करण्यात आलेलं होतं. आता ते वाढवलं पाहिजे. जुने मुंबई नागपूर समृद्धी महामार्गात द्राक्ष फळझाडास 11,900, डाळिंबाला 17 ते 18 हजार रुपये झाड देण्यात आलेलं होतं. अध्यक्ष महोदय, जसं त्या समृद्धी मार्गात काम होतं तीच पद्धत या जालना जिल्ह्यातल्या होणाऱ्या रस्त्यावर द्यावी अशी आमची मागणी आहे.